चला दोन्ही आंबे आपण, चला आपला सार तयार होत आले. मंडळी फायनली आपला नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, काल आणि परवा तर प्रचंड पाऊस पडला एवढं मात्र खरं, पण नदीला तेवढंसं पाणी गेलं नाही. काही ठिकाणी तुरळक पाणी गेलं आहे, वाहून गेलं आहे, त्याच्यात बारीक बारीकसे मासे चढलेत. तर आपल्याला काही मासे चढणीचे मासे पकडता जायला आलं नाही. आमच्या नदीला तर तेवढे चढले नाही आहेत, आहेत छोटे छोटे मासे आहेत. जरा मोठा हाऊर गेला आणि मात्र मोठे मोठे मासे चढण्याचे चान्सेस असतात, तर ते मात्र आपण बघण्याचा प्रयत्न करू. असो, पण आज बघा मस्तपैकी छान असं वातावरण आहे, थंड वातावरण, दुपारची वेळ आहे आणि आजच्या दुपारच्या जेवणाला काहीतरी स्पेशल रेसिपी आमच्या घरी तयार होणार आहे. म्हटलं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील दाखवूया. असं थंड वातावरण, पक्ष्यांचे आवाज, शांत गावाकडचं वातावरण, त्यात गरमागरम दुपारी काहीतरी जेवलेला पदार्थ हा आठवणीत राहण्यासारखा असतो, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी. चला मंडळी, व्हिडिओ झटपट सुरू करूया, बघूया काय शिजतंय आमच्या घरी. सोनाली, आज काय बनवायचं आहे?
आज आपण कोलबाची वत्तल बनवणार आहोत.
अच्छा, तर काय काय साहित्य घेतलेस किंवा काय काय टाकून करणार आहेस?
आज आंबा टाकून करणार आहे, ती कोळी टाकायची.
अरे वा, अच्छा, आंब्याची कोय टाकून.
हो.
दोन आंबे घेतलेस?
हो, दोन आंबे घेतले.
हां, आणि त्याच्या कोया घेणार होतो आपण.
एक कांदा घेतलाय, एक टमाटर घेतलाय छोटा, कढीपत्ता घेतलाय, लसूण घेतलाय ठेचून आणि एक हिरवी मिरची घेतली.
बरं बरं बरं.
आणि कोकम पण घ्यायचे, कोकम भिजत घालून ठेवले.
अच्छा, थोडंसं आंबटपणा पण आला पाहिजे,
हो, आंबटपणा, कारण आंबा पिक्का आहे ना, मग गोड होईल, म्हणून थोडं आंबट आणि एक मिरची घेतले म्हणून थोडं तिखट होण्याचं.
गोड होईल. अरे वा, छान. आंब्याचा सीझन गेला आहे, पण आमच्याकडे पावसात हे उशिरा पिकणारे आंबे पण आहेत.
हो,
तर लोकांना माहीत नसतात की पावसात पण पिकणारा आंबा असतो. तर त्यापैकीच हे दोन आंबे. चला सुरुवात करूया.
मी तेल घेते.
अच्छा, अंदाजे तेल घेतलंयस ना?
तेल हो, अंदाजे, जास्त नाही घेतले.
बरं, तेल तापलंय मस्तपैकी छान असं.
हो, आता लसूण टाकते आधी,
हां हां हां.
मिरची.
अच्छा, थोडं तिखटपणासाठी मिरची टाकली, हिरवी मिरची घेतलीस ना एक?
हो हो, हिरवी मिरची, कढीपत्ता.
कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर असं सरकन फोडणी उडाली, तेल उडालं. हां हां. कढीपत्ता टाकल्याच्या नंतर सुगंध ना अप्रतिम यायला लागलाय.
आता कांदा घेते.
बरोबर.
हा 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 चला, कांदा पण आपण फोडणीला टाकलाय. आता दुसरं काय आहे? टोमॅटो.
टमाटर.
वरून हा जवला वगैरे टाकणार आहेस ना?
हो.
बरं चला, बघा इकडे कांद्याची फोडणी पडली आहे मस्तपैकी.
आता टमाटर पण मिक्स करून घेते.
अच्छा, टोमॅटो टाकलाय.
हो.
झकास. तर मंडळी, ही जी रेसिपी तयार होते ना, ही रेसिपी खाण्यासाठी मी देखील एक्सायटेड आहे, कारण माझी आजी आहे ना आंब्याच्या कोया टाकून आहे ना मस्तपैकी कोलमाचा आंबट, तिखट आणि गोड अशा चवीचा असणारा सार बनवायचे. तर सोनालीला मी सांगितलं की बनव ना, तर सोनाली देखील तयार झाली आहे. आणि आहे ना याची चव कशी होईल ना ती मात्र व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगेनच. जर तुमच्याकडे देखील असे या अजूनपर्यंत जरी आंबे शिल्लक वगैरे असले तर अशा पद्धतीने रेसिपी नक्की ट्राय करा. साहित्य तर सांगितलं आहे, आता मसाले काय काय ॲड होतात ना ते देखील दाखवूया. फोडणी तर दिली आहे, चला सुगंध इथपर्यंत बाहेर आलाय का? फोडणीचा सुगंध अप्रतिम येतोय. हा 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 फोडणी प्रॉपर झाली ना?
हो झालं. आता आपण मसाले टाकून घेऊया.
हां, हे बघा, आता याच्यामध्ये आपण मसाले टाकतोय. तर काय टाकतोय? पहिली अर्धा चमचा हळद टाकली आहे.
अर्धा चमचा हळद घेतला.
आम्ही जे घरी बनवलेलं तिखट होतं याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन.
तिखट ते
मस्तपैकी आपण मसाला बनवलेला घराच्या पाठीमागे त्याचा ते आहे, तो आहे, खूप सुंदर झाला आहे. पुढच्या वर्षी आपण नक्कीच बनवू.
मीठ
आणि चवीपुरतं मीठ, बघा तिखट मीठ आणि हळद टाकून साध्या सोप्या पद्धतीने.
आणि हे कोकम.
हां, आणि हे कोकम म्हणजे आगळ नाही आहे, तर कोकमाच्या सालाचे आम्ही रस काढला आहे, तो त्याच्यामध्ये ॲड केला. हा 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 वेगळे इन्ग्रेडियंट्स, साहित्य जेव्हा फोडणीमध्ये जातं किंवा टोपामध्ये जातं तेव्हा भारी सुगंध येतो एक वेगवेगळा, म्हणतात ना एक आविष्कार बनतो आहे किंवा एक समथिंग म्हणतात ना एक फायनल आउटपुट निघणार आहे या सगळ्या गोष्टीतून आणि तो भन्नाट असणार आहे. तर ते इमॅजिन करून किंवा त्याची आठवण करून आहे ना नक्कीच तोंडाला पाणी सुटतं. सोनाली, आता काय टाकणार आहेस?
आता जवला टाकणार.
जवला कोलिंग
हो, कोली
अंदाजे थोडासाच घेतलाय साधा ना.
थोडासाच घेतलाय.
हा
आपण आता तिघच आहो ना, बाबा मुंबईला गेले.
बरं, बाबा आमचे मुंबईला गेले त्याच्यामुळे घरी आम्ही तिघं असल्यामुळे तिघांपुरता. हा हा झणझणीत होणार आहे वाटतं. हा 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 जवला स्वच्छ धुवून घेतलायस ना?
हो, धुवून घेतलाय अगोदर.
बरोबर. बघा कसं मस्त की रेडिश झालाय, जबरदस्त. पातळ सार बनवतोय आपण आता. थोडंसं काय टाकतोय?
पाणी घे.
पाणी टाकलंय. हा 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 रंग बघा कसा आलाय.
आता बघा फोडणी आणि थोडंसं पाणी ॲड झालं आहे, तर आपण आता ना या कडावरती आहे ना हे पिकलेले आंबे टाकणार आहोत. तर आंब्याची साल वगैरे काढून घेते सोनाली. बघा कसा आंबा पिकलेला आहे जबरदस्त. चला चला, दोन्ही आंबे आपण या कोलमाच्या सारात टाकले आणि आता पूर्ण त्यांना कोयाला पूर्ण उकळी येईपर्यंत शिजवायचं आहे. तर बघा किती भारी वाटतंय आत्ताच. थोडीशी उकळी येईपर्यंत आपण थांबूया. बघा छान अशी उकळी आली आपल्या रेसिपीला, झकास. बरं, जे आपण आंब्याची कोळी टाकली आहे तर ती तुम्ही मसाल्याला फोडणी देताना देखील परतू शकता किंवा मग वरून देखील टाकू शकता. दोन्ही टाक केल्याने तुम्हाला चांगलाच मस्तपैकी फ्लेवर येतो किंवा तुमच्या पदार्थाला चांगलीच चव येते. सो बघा आता छानपैकी अशी उकळी आली आहे, थोड्याच वेळात तयार होईल. हा हा, सुगंध तर अप्रतिम येतोय, झकास. सो मंडळी बरोबर 5 मिनटं झालेली आहेत आणि आता आपला सार बघा किती झकास झालेला आहे. सोनाली झालं ना तयार?
हो झालं.
अरे वा, बघा असं मस्त की घट्ट घट्ट पण झालंय.
हम्म.
हो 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 हो, कारण आंब्याला काय शिजायला तसं फार असा वेळ नाही लागत.
नाही, झालंय आता, बंद करते.
तर मंडळी फायनली आपला आंब्याची कोय टाकून तयार केलेला कोलमाचा सार, सुगंध तर भारी येतोय. बरोबर आजच्या जेवणात आपल्याला कोलमाचा सार आहे, भात आहे आणि ही तेंडल्याची भाजी आहे. सुकट टाकून तेंडल्याची भाजी केली, म्हणजे जवला टाकून तेंडल्याची भाजी केली. आज शुक्रवार असल्यामुळे आमच्या घरी बघा हे जेवण आहे दुपारचं. या मंडळी जेवायला या. सार कसं झालंय ना तुम्हाला सांगतो. मंडळी आपण सार थोडासा भातावरतीच डायरेक्ट होतोय असा. हा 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 हा, किती बघा भारी वाटतंय. थोडंसं पण तुम्हाला त्यात चव घेऊन सांगूया. मस्तपैकी आहे ना भात मिक्स करून घ्यायचा आणि तो असा खायचा. भारी सुरेख. आता झकास, झणझणीत, आंबट, तेवढंच गोड, एक नंबर. मंडळी चला झटपट आता जेवून घेतो. हा पिकलेल्या आंब्याची कोय टाकून झालेला तयार केलेला कोलमाचा सार एक नंबर झालाय, झकास झालाय. तुम्ही देखील या पद्धतीने घरी ट्राय करू शकता आणि बनवून आम्हाला नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता. सो मंडळी आता हे मस्तपैकी जेवून घेतो. बघा बाहेर कसं वातावरण झालंय, पूर्ण काळोख पडलाय आणि आपण इकडे मस्तपैकी असं जेवतोय. सो मंडळी बघा माझा थोडं फक्त चेहरा दिसत असेल, पूर्णपणे काळोख झालाय कारण पाऊस जोरदार येणार आहे. या थंड वातावरणात मी मस्तपैकी या गरमागरम जेवणाचा आस्वाद घेतोय.